सकाळचे वाजलेत साडेपाच, तर बरंच आणखीन असा अंधार आहे बरं का. चला तर आपण आज जाऊ, खूप गडबड आहे. नैवेद्यासाठी इथं शेवयाची खीर चालू आहे. भूक लागली? हम्म? मला करायचं लिंब. लिंब करण्यासाठी रात्रीच भिजवलं होतं मी हरभऱ्याची डाळ, हरभऱ्याची डाळ, गूळ आणि लिंब बस. तर हे आता मिक्सरमध्ये ओबडधोबड बारीक करून घेणार आहे मी. तर हिचं चाललंय इथं खाणं. Good morning Sai Soumya sister चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज गुढीपाडवा, सगळ्यांना मराठी वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
तर चला तर असंच तयार झालंय. तर आणखीन अंधार आहे, पावणे सहा वाजले. तर हे सुद्धा रेडी झाले. तर आणखीन यांना नाम वगैरे वडायचंय. तुम्ही वेळावटा घ्या, मी आले आणि सगळे तयारी केले रात्रीच. तुम्हाला तर माहिती आहे लिंबाचा पाला वगैरे मी जेव्हा मला लिंब करायचं होतं त्याच वेळेस आणले. आरतीचं ताट तयार, देवपूजा झाली, परत सगळं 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 साहित्य घेतलंय. आता मी ह्यांना थोडंसं मदत करणार आहे. गच्चीवर साडी, हा तीच आहे, गच्चीवर साडी नेऊन बांधण्यापेक्षा इथंच फुल तयारी करून मग आम्ही येळवटा हाय असं रेडीमेड नेतो. चल तर पटापट तयारी करूया. सई परी सुद्धा रेडी झाले. परी गेली वर गच्चीवरती रांगोळी काढायला आणि ते नंबर दिले वरती सई परी काढायचं आणि खालती सई काढायचं. तर चला तर कशी तयार झाली हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. हॅलो हा बरं होते, परत आपण वर गेल्यावर काढू, खूप वेळ लागत नाही.
नाही, अंधार आहे.
हे कुठलं पक्षी आहे रोज वरडतोय हो?
काय माहित नाव काय
कात्री आणले का पिलू? कात्री आणतो का? जा. आणि दोघे असे तयार झालेत. सई बघ, तर सई फुल असे तयार झाले आणि सई रांगोळी काढायची आज ना. आणि ही साडी आहे ना रक्षाबंधनचीच आहे. मी आणखी ह्याला घातलीच नाही. महालक्ष्मीला घातलं, त्याच्यानंतर गुरुवारच्या पूजेला घातलं, त्याच्यानंतर गुढीला. तर दरवेळेस गुढीला साडी आणते मी, पण ह्यावेळेस म्हटलं साडी आपली आहे असताना कशाला आणायची, तर आणखीन घडी मोडले नाही, त्यामुळे म्हटलं हीच साडी गुढीला सुद्धा वापरावी. कलर मस्त आहे का नाही? चला कुठं आहे बरोबर, स्वच्छ स्वच्छ निघालाय. <laughs> वटर स्वच्छ निघालाय.
हम्म.
सुद्धा एवढे लांब दिवा हे तुम्ही काढलेले.
हम्म. एक दुसरं.
गुढी आपली उभारताना खूप काळजी घ्यावी लागते. जी साडी होती भरपूर अशा निऱ्या होत्या बरं का, बरीच अशी लांब सटक अशी साडी आहे, त्यातून तांब्या व्यवस्थित अगदी जायला पाहिजे. तांब्या घातला पण आम्हाला पीस घालायचं लक्षातच नव्हतं. परत तांब्या काढला, परत पिसाची वगैरे अशी उभी घडी केली आणि त्याच्यानंतर परत हे सुतळीनं भरपूर असं पॅक करतात बरं का. एकतर आपली गुढी असते उंच आणि परत त्याला असं खालीवर करून आणि हातसुद्धा लावून बरं का. तर भरपूर असे सुतळीनं पॅक केलेलं परवडतं, कारण की वारं वगैरे असतं, त्यामुळे सुतळीनं अगदी पॅक. तर तांब्या पण अगदी आपल्या मापाचा झालेला आहे, अगदी हलणार सुद्धा नाही. तर परीची चालली आहे मदत. तर चला, तर पूर्ण आपली गुढीची तयार झाले, हार वगैरे सगळे घालून घेऊ. खालीच ना सकाळ सकाळीच आपलं सूर्यनारायणच्या अगोदर गुढी आपली उभी करून घेतली, जेणेकरून वरतीच आणून लागलेच का नाही बांधून घेता येतं. म्हणजे जे काय सोपं सोपं काम आहे ना आपलं सूर्यनारायण उगवायच्या अगोदर करून घेतलं की खूप सोपं होतं बरं का. आणि परी आले इथं रांगोळी काढण्यासाठी, त्यांना असं नेमून दिले.
वाव,
खाली जी मेन दारात रांगोळी आहे का ती सईकडे दिली आणि जी वरची गुढी पुढची आहे रांगोळी ती परला दिली.
सगळ्यात पहिले आपली उभारली काय?
प्रत्येक सणाला आळीपाळीने रांगोळी देतो, त्यामुळे दोघींची भांडणे वगैरे होत नाहीत. तर गुढी बांधताना पण खूप अशी काळजी घ्यावी लागते. आम्ही तर असं खिळेच मारून घेतले, त्या खिळ्यामध्ये बरोबर आमची जी येळवट आहे का काठी बरोबर त्याच्यामध्ये पॅक बसते, तरीसुद्धा आम्ही भरपूर असं सुतळीनं त्याला पॅक करून घेतो. तर सकाळची गुढी सर्वात पहिली आपलीच उभा राहिली आहे बरं का. तर आपल्या घराशेजारी बरेच असं घर आहे, तो तर बघू शकता कोणाचीच आणखीन गुढी उभी राहिलेली नाही, तर आपलीच एक नंबर गुढी उभी राहते बरं का. हे एक मनाला म्हणजे एक शांती. आणि आमच्यात तर दोघात गुढी असते बरं का. जे पलीकडचे आत्या आहेत ना ते ते सुद्धा आणखीन वर आलेले नव्हते, आई सुद्धा वरती. सकाळ सकाळी अगदी फ्रेश असं वातावरण आहे, दिवे वगैरे लावून घेतले. तर आणखीन आपलं सूर्यराजा उगवलं नाही, तर ह्यांना नाव वगैरे वडून घेतलंय. परीची तिथे चालले रांगोळी काढणं. शेवटी सईबाईला ड्रेस घेतलाच नाही. का घेतला नाही सांग सई, का घेतला नाही ड्रेस सांग? कारण की आता सईचा खूप जवळ बड्डे आलाय ना, त्यामुळे ती म्हणाली की बड्डेलाच घेऊया, एकदम चांगला पण मस्त, एकच घ्यायचा पण खूप छान घ्यायचा. आणि बड्डे असल्यामुळं सईचे कपडे सईला बड्डेलाच घ्यायचा. किती मिनिट आहे ते? वीस. आणि तात्यांची गुढी आली वर, विहानचे आजोबा.
चला.
चला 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 तात्या, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. होय हो, गुढीपाडव्याच्या खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण.
<laughs> ह्यांना राहिलं हो, धरू दे काय तात्या. परीची चाललंय तर रांगोळी, वरती परी खाली सई काढायची रांगोळी. आवर पिल्लू, वीस मिनिट राहिलेत फक्त. वीस मिनिटातले आता पाच मिनिटं गेले असतील. आवर लवकर लवकर लवकर, काय एवढं काय नाही. खालची रांगोळी खास. आपली गुढी उभा राहिले. मस्त काढले का तेवढंच मस्त.
नाही लावा लागेल, बांधलाय मी.
बॅग बांधले बाई. तो सगळे आता वाट बघतो सूर्यनारायणाचे. पिलू रांगोळी सगळ्या बांधून ठेव नीट. अ पिलूच्या गळ्यात साखर हार बांधा की, वर काढले बघा. तिला आवडते, सई नको म्हणते. पर तेवढंच लहान पण रांगोळी छान काढली आई. आई रांगोळी चांगली काढले, बारकीच आहे. परी काढले, चांगलं काढले. आता ते गळ्यात तिला आवडते. साखरेचा हार घालते, घाला गुढीला. पर्ण साखरेचा हार घातला.
चल वर सगळे येतात, चल.
मनूला घेऊन आल्या आपण सगळे. आणि सगळे तयारी छान झाले. काय दे मोबाईल, आजीच आहे का बाबांचा?
नाही बाबांचा फोटो काढ.
आणि आबाळ आलंय म्हणून सूर्य येतोय का नाही का कळे ना ह्यांना. वाट तर बघताय तर बरोबर ह्या नाराच्या मधून सूर्यनारायण उगवतो. हो आताच टायमिंग आहे, आबाळ आले ना कळीन झाले.
किती टायमिंग आहे?
परी नारळ फोडायची तयारी करते.
वाटतं ऑरेंज ऑरेंज.
ऑरेंज नॉर्मल जरी दिसलं तरी चालतंय.
अगं पण झालंय म्हणल्यावर आलाच असेल नारायण.
नाही नाही आला.
का अर्धा उघडा बघा,
उगवला
दिसला खाली?
काय माहिती कुठं
हे इकडे, अशी इकडे. ते मी सांगतो, हे बटर बघायचं बघ. अरे हे इकडे इकडे ते बघ समोर बघ, समोर
त्या डोळं दुखायला आलं की दिसना.
तिथं तिथं खाली खाली असं समुद्रात
खाली खाली समोर बघ. ते डांब आहे, डांब डांब.
हा हा दिसलं की. आहो चला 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 चला. उगवलं उगवला.
ते डांबाच्या वर करेक्ट आहे परिणाम डांबाच्या वर करेक्ट.
थांब थांब. हा उगवलं, दिसला दिसला.
दिसला मला, मला दिसला.
जय सद्गुरू, जय समुद्र, जय जय.
जय श्री हरी. पा तर बाबांनी श्री गणेशा केला.
दिसला श्री गणेशा.
चला नारळ फोडला. नाही फोडला आई. आई
तात्या हे जरा ठीक आहे. डांबाच्या खाली.
उगलं वर आलंय.
उगवला उगवला. वर वर खाली खाली करा, पण खाली उगवून बसलाय.
नाही, ती एका कोपऱ्यात उगवला.
ए नमस्कार करा सई परी.
जिथं उगवायला पाहिजे तिथं बघते ती उगवली.
हा दुसरी भलतीकडेच उगवलाय.
तात्या, तुम्ही पण दुसराच बघत होता ना?
<laughs>
मला तेच वाटत होतं.
मी म्हटलंय तुला डांबाच्या बरोबर हे दिसत.
दिसतंय दिसतंय, आता क्लिअर कट दिसतंय. चला चला थांबा, प्रसाद वाटू.
करा करा.
आई आजी.
सूर्यनारायणाची पूजा झाली आणि सगळ्यांचं दर्शन घेणं चाललंय थोरा मोठ्यांचं. तर परी नमस्कार करते आणि आपली सईजवळ कॅमेरा आहे ना, तर सई सुद्धा नमस्कार करणार आहे म्हटली. मी म्हटलं थांब बाई, तर आधी आपलं होऊ दे सगळ्यांचं. तर चला, तर सूर्यनारायण पण उगवले, थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घेते मी सुद्धा.
जय सद्गुरू. चला, जय सद्गुरू समर्थ. आता आता कधी दिसणार आलंय?
आता दिसायला
लाल फुलं दिसणार आलंय. काय आता एकदम एक नंबर दिसतोय. पण ह्यात दिसत नाही बघ.
हळद कुठे गेली? तुम्ही हळद वापरलाय का?
काय हा.
नुसतं असं करा हा.
हम्म. मी हम्म.
तुम्ही करा हा.
ह्यात आणतो बघ. पूर्वी ह्यात आणतो बघ. हम्म.
फोटोशूट सुरू आहे.
तिथं काढ फोटो.
पाया पडा. परी पडली आजी. बाबांच्या तात्यांच्या जावा, कायम सुखी राहा.
आई थांब, फोटो काढायचा.
धर बाळा.
कुंकू लावून घे. थांब फोटो काढू पेलं. हम्म.
भेटलं पण सगळं फळ
हा.
आलं पण.
थोडी चिमट बारीक करा.
किती आहे?
आजी जरा वर पाहिजे ना.
हा
बोल.
तात्या का सूर्य हातात धरायचा काय? तुळशीला हळदी कुंकू लावून घेतलंय आणि वरला आपली सगळी पूजा झाले. तर तुळशीला तेवढं नैवेद्य राहिलं होतं, आता ना चेंज करून स्वयंपाकाला लागायचं. मीच जवळ लावले बघ परी, लक्षातच राहत नाही. असं. आणि हो ए नको, जेवढं काढे तेवढं बास, मला वेळ नाही बाळा.
आई, आता ही तुलाच काढायला लागणार आहे. ही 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 अगं घाण गं.
नको बास, एवढंच बास. घाण काढते की मी, मला वाटतं रांगोळी काढ म्हणतेस काय.
रांगोळी मीच काढणार आहे बघ.
आणि सईने रांगोळी काढले मस्त, तर कशी काढले नक्की ते पण सांगा तिच्या वयाच्या मानाने.
अर्धी रात्री स्केच केलेली, आता काढली.
रात्री काय केलेली, खडून स्केच केलेली आणि पटपट पटपट पट सकाळी कलर भरून घेतले, त्यामुळे लवकर आवरले. काय राहिले अजून काम ग?
आता ह्या कळसाला.
हम्म, कर कर, पूर्ण झाल्यावर मग मला दाखवा. मी जाऊ, बाबांना चहा ठेवायला जाऊ का?
हो. हा.
एक दोन तीन हार मी शिल्लकच ठेवते. जसं जसं लहान मुलं घरी येते असं एकामेकांच्या घरी दर्शनाला जातात बरं का, म्हणजे नमस्कार करायला. तर प्रत्येकानं आम्ही असा हार वगैरे देतो. तर इथं आमचं चाललंय चहा, कारण की ह्यांना जायचं होतं मळ्याला, मळ्याची जायची तयारी आहे. तर आईने चुलीला पोतरा दिला होता स्वयंपाकाच्या अगोदर. म्हटलं रांगोळी आणि आपलं हळद कुंकू लावून चुलीची पूजा करावी, त्याशिवाय चूल प्रसन्न पण होत नाही. आणि दुसरी गोष्ट, इतकं छान फ्रेश वाटतं ना सकाळ सकाळी असं आईने पोतरा दिलेलं, तर खूप छान. चला तर आता स्वयंपाकाची पण तयारी करायची.
साडी वगैरे चेंज करून घेतली आणि स्वयंपाकाला लागले. आणि ह्यांना चहा वगैरे दिला, ह्यांनी गेले त्यांच्या कामाला मळ्याला. परत उन्हाच्या आत माघार येतात आणि बरेच असे कामं झाले तर का. असं भजीचं पीठ वगैरे मळून ठेवलंय. परत कणिक मळले, कणिक हाडकेल म्हणून जे मी डाळ शिजवली ते का त्याच कुकरच्या डब्यात असं पॅक करून ठेवलंय, जेणेकरून नंतर तेल आणि पाणी लावून चुरता येईल. आणि गुढीला जे नारळ पडलं होतं का तेच नारळ लसूण खोबरं मी वापरते. आणि बाहेर चुलीत एक मला वाटतं एक चार कांदे एक टमाटर असं मसाल्यासाठी ठेवले. तर बरेच असे कामं उरकलेत, कपडे धुवून घेतले आणि सकाळचे वाजले साडेआठ. आणि सई परी जर बोलले तर आमचे जेवढे शेजारी घरे आहेत ना सगळ्या थोरा मोठ्यांच्या पाया पडायला गेलेत. आणि प्लस गावात पण जाऊन या सिद्धनाथाचं दर्शन घेऊन या, सोना सिद्धाचं दर्शन घेऊन या सांगितलं. तर सगळ्यांना नमस्कार करायला ते गेलेत आणि शुभेच्छा द्यायला. आणि तिथं बाहेर आहे ना मी डाळ ना चटका द्यायला आणि आपल्या येळवणी काढायला ठेवले आणि आपल्या जाळ लावत बसलेत. झाले आता आपले येळवणी काढायसारखं घट्ट असं येळवणी पाणी आलंय ते काढून घेते. गुळ सुद्धा बारीक करून घेतले. चला तर पटापट येळवणीचं पाणी काढून पुरणाला चटका घेऊन घेते. आणि आज हातीला पण जायचंय बहिणीला हे घेऊन सण घेऊन, कारण की तिची सासू वारले ना तर त्यांना सण एक वर्षभर करायचं नाही. आणि होळीला मला द्यायचं झालं नाही, कुठं म्हटलं पहिलं सण होळीचा दिवस शिमग्याला म्हटलं, त्यामुळे दिलं नाही. त्यांची भावकी दिली असेल आता पण देतील भरपूर पाहुणे भावकी. आणि मी पण पाडवा द्यायला जाणार आहे, त्यामुळे म्हटलं फटाफट असं बारीक ह्या कॅरी बॅगात ते चेचून घेतलं बरं का येळवण्यासाठी आणि खोबऱ्याचं सगळं काढू. आई पाणी घट्ट आले नाही अजून, नाही आलं काय?
थांब जरा. नाही.
तर आई अजून नाही म्हणतात. आणि ह्याचं पाणी वगैरे काढून घेणार. आज भात पण भरपूर केलाय, दुसरं पातेल आहे. त्यासाठी आईने असं कांदा टमाटा घेतले भाजून. आले घट्ट आई आता.
हम्म.
तुम्ही काय करा आई, असं धरा चाळण हे असं ह्याच्यावरती ह्या पातेल्यावरती दिसत नाही.
अगं लई मोजले.
हो जा बघू की पळी पळीनं काढू काय?
हा पळी दुसरी आण ही जरा. पळीन काढते.
पण तुम्ही हे धरा लागेल चाळण काय पळी हे चाळण पडली, चाळण धरा, चाळण धरा असं.
हा. मग आता
हे आता हे येळवणी जास्त काढायचे म्हणून पातेल हे आणले मी,
होय, पण पाणी नको का त्याला?
काढते घे. हा मंड येळवणीची आमटी तुमच्याशी शेअर करावी, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तर चुलीमध्ये जर भाजलेला कांदा टमाटर होतं ना, जेवढं पाहिजे तेवढं तुम्हाला घ्या. आणि लसूण आणि ओलं खोबरं आणि आलं आणि कोथिंबीर सगळं मिक्स करून ह्याचा मसाला तयार केलाय बरं का मी. तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता एवढं सगळं छान तडतड झालं की जे आपण बनवलेला मसाला आहे ना कांदा टमाटरचा चुलीमध्ये भाजलेला खमंग असा वास येतो आणि त्याच्यामध्ये भरपूर लसूण, आलं, खोबरं आणि सगळं ना तेल सुटेपर्यंत एकसारखं मी परतून घेतले बरं का. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर असा मसाला शिल्लक असतो, वाया जाऊ न देता त्याच्यामध्ये पाणी खंगाळून मी परत ते पाणी आमटीसाठी वापरणार आहे बरं का. आणि जेव्हा मी येळवणी काढते ना त्यावेळेस जेव्हा जी हरभऱ्याची डाळ असते ना थोडीशी अगदी जेव्हा ज्या चाळणीतून आपण चाळून घेतो त्यातून थोडंसं बारीक बारीक मी घेत असते बरं का पुरणाचं आपल्या डाळीचं, त्याच्यामुळं पण खूप टेस्ट लागते येळवणीची आमटी.
तर पूर्ण आपला मसाला आहे का तेल सुटस तर एकसारखं एकसारखं मी भाजून घेते, ज्यामुळं जे काही कच्चापणा राहिला असेल तो पण निघून जातो. थोडंसं झणझणीत तर झालं पाहिजे, आती तर झणझणीत नाही पण नॉर्मलचं आपलं काळा तिखट लाल तिखट इतकंच घातले. बाकीचं कुठलाच गरम मसाला किंवा धना पावडर जिरा पावडर वापरलेला नाही. आणि जितका आपला आमटीचा अंदाज असतो त्यानुसार आपण मीठ टाकून घेतले. परत पूर्ण हा मसाला आपण एकसारखं एकसारखं परतून घेऊया. आणि जी येळवणी काढली ना ती येळवणी आता ह्या मसाल्यामध्ये ओतून घ्यायचं. तुम्ही मगाशी मी म्हणल्या माझं ना पुरण वाटून पूर्ण झालंय. आईनं म्हणलं कणिक आता ह्याला चुरून घ्या. तर इथलं सगळं क्लीन करायचं, जे काय आपण मसाला वगैरे मी इथं काढलं होतं टरपलं, आणि लागलंच पुरणपोळ्या करायला बसायचं. परे कोणाकोणाचे नमस्कार करून आले?
आम्ही गाड्या सगळ्यांनी यायला लागले तर कुठे
आणि दीदी कुठं आहे? आणि जानू सुद्धा आले. जानू तनू नमस्कार करायला. तर आमची आम्ही असं एकामेकांच्या घरी नमस्कार, सुखी राहा सुखी राहा नमस्काराला पाठवतो बरं का. तनू आजीच्या पाया पडत नाही?
तिला हार थांब जरा, थांब माझं
थांब थांब तुला हार आणते, हार काढलाय तुला. व्हेरी गुड. चला आजी पाया पडतो ना.
तनुला घाल.
आजी आजी. बरंच पुरणपोळ्या झाल्यात बरं का, आणि अगदी नाजूक नाजूक आणि खपली गव्हाच्या पुरणपोळ्या आपल्या.
हा हा
होय आई, शेवाया तर आपण कोण खाल्लं नाही, मग मग काय होतंय?
हा हा गाढवा जन्माला जातोय गाढवा.
<laughs> आम्ही कोण शेवाय खाल्लं नाही म्हणून आई म्हणते गाढवाच्या जन्माला जाते. तर थोडसच पुरण राहिलंय. तू खाल्लीस का? मी जेवताना खाणार आहे एक घास. होय सोनू?
पहिल्यापासून खेळून चालली.
सोनू तू खाल्लीस काय?
एक घास कमी खायला.
सई आणि परी गावात जाऊन खाल्लेत आणि साक्षी आल्या बरं का. तर ह्यांचं चाललंय इथं चेस खेळणं. आणि पहिलं नैवेद्य देवाच्या फुलाला, मुलं ही देवाचे फुलं असते ते. हा पुरणपोळ्या परी खाते ते आवडते तिला. तर चला
चला आमचं माझं
करून घेतो.
आमची सासू मुलं देवाची फुलं नाही जवळ येऊन देत नव्हती आजूला आणि उजूला.
का बरं आई, आपलेच नातवंड
भजी सुद्धा देत नव्हती, भजी सुद्धा पोरं अशी फिरायची.
आपलेच आहे ते, खाऊ दे, पोरं आहे ते.
नाही नाही नाही, निवद गुरु निवद घेऊन गेल्याशिवाय देवतच नव्हती मला.
अहो आई आता आजकाल जमानाच बदललाय आई, आता <laughs> जमाना बदललाय असं आहे.
जमाना कलियुगाचा वारा,
होय की, सगळं माणसं बदलली.
त्याला नाही ती घालायचं आपलं
होय की.
हे
घाल ख घाल,
ए,
<laughs>
त्यामुळं झालं तसं.
ए, का तुम्ही सांगताय एकमेकाला?
ह्याच चांगल्या आल्या पोळ्या,
हा एक नंबर आल्या. तर ह्या साध्या गव्हाच्या पुरणपोळ्या आहेत हे इथून, आणि ह्या खालच्या जे लाल आहेत ते सगळ्या खपली गव्हाच्या.
हेच मी पाहुणे.
तर ह्याच चांगल्या आल्या. तर आई म्हणते जे कसं आहे ते चवीला चांगलं. आपली कटाची आमटी तयार, बघू शकता मस्तच. हा सावकाश आपलं शेगडीवरती शिजले. तर आणखीन इतकी ऊब आहे, ढवळ्या ढवळ्या उकळतं. तर कटाची आमटी लगेच मी नाही झाकत, गरम गरम मध्ये पूर्ण आपलं कट जातं. आणि इकडं कुरवड्या पापड्या तळून घेतले आणि आपल्या ह्या कुरवड्या परवाच्या, आणि लागलंच भजी वगैरे सगळं तळून घेतलं मी पटपट पटपट. आणि पोळ्या इतक्या पोळ्या आहेत. तर बरोबर पाऊण किलोच्या पुरणपोळ्या आम्ही बनवल्यात. बरेच अशा पोळ्या आहेत आणि नैवेद्याचं पण आईने भरून ठेवले. आता गुढीला वगैरे दाखवून घेणार आणि गावात देवाला सुद्धा असं आईने भरून ठेवले. तर चला, जो काय इथला राडा आहे तो राडा काढणं चालू आहे आणि दूध वगैरे मला कोळशावरती ठेवायचंय. देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतले, वरती गुढीला वगैरे नैवेद्य झाला, तुळशीला झाला. आता तयार झाले आणि हातीला जाण्यासाठी फक्त आता पुरणपोळ्या आणि डबा भरायचे की लगेच निघायचं. आणि तिथं जेवू म्हणतो आम्ही, घरातून जेवून जर गेलं पुण्यात आम्हाला त्रास होईल भरपूर असं ऊन आहे. तर सकाळची वाजले साडेदहा, म्हणजे निघायला आम्हाला अकरा सव्वा अकरा वाजते. चला तर डबा भरून घेते पटापट. तर का नाही डबा भरणं चालू आहे. या किटलीमध्ये भरपूर अशी आमटी आणि अशी एवढ्या कुरवडे घेतले आणि कुरवडे आणि भजी वेगवेगळे घेतले कारण की एकत्र व्हायला नको. आणि भरपूर अशी भजी, कांदा भजी आहे. तर हे वेगळं कॅरी बॅग करणार. आणि ह्या डब्यामध्ये आपल्या पुरणपोळ्या अगदी नाजूक खपली गव्हाच्या आहे. तर बरोबर अशा बारा पुरणपोळ्या घेतल्या मी आणि आम्ही पण तिथंच जाऊ जेवायला. तर छान अशा पुरणपोळ्या. फक्त आता राहिलंय भात. भात काय करणार तर हे दोन ताळी डब्बा आहे ना त्याच्यामध्ये घेतले, म्हणजे सगळ्यांना पुढे. गर्दी होती का मंदिरात हो?
नाही एवढी नाही आता.
नाही अजून नैवेद्य आणलाय कोणाचं?
एक असं म्हणजे एकदम येत नाही ते.
हा मग आपलंच गेलाय का पहिला?
सकाळ आलेस हा.
Very good. तर आपलाच पहिला नैवेद्य गेलाय. गुढी पण पहिला आपलीच बसले वेळेमध्ये. आणि सकाळी लवकर उठलं की सगळे कामं पटापट होतात. आणि त्यात चुलीवरती आणि गॅसवरती दोन्ही मिळून केलं. फक्त डाळ तेवढं मी कुकरमध्ये लावले, बाकीचं सगळं चुलीवरती. काहीच चहा सोडा तर चुलीवर काहीच नाही, त्याच्यावरती गॅसवरती. चला तर डबे भरून निघतो आम्ही आता. घरातून अकरा वाजता निघालो, बरोबर साडे अकराला पोहोचले, म्हणजे एक पाच मिनिटं इकडे तिकडे धरा. तिथे विचारते की परीला का आणलं नाही, तर ऊन होतं त्यामुळे नाही आणलं. आणि कशी पुतणी पण आले त्यामुळे मुलं चांगली. साक्षी आल्या म्हणून परी मागे लागले नाही.
बर.
शंभर टक्के ती लास्टला जाईपर्यंत नाही नाही म्हणते, शेवटी तयार होते गाडीवर बसते.
अगं परीला घेऊन यायचं नव्हतं का?
नाही राहू दे, ऊन लय, ऊन पण भरपूर आहे.
मुलं खेळली असतील ना थोडीशी.
आणि तसं बघायला गेलं तर सांगोला आलेगावपासून सांगोला, म्हणजे आता आम्ही सांगोल्यामध्येच येतोय प्रॉपर, तर तिथून पंचवीस किलोमीटर नाही का, तर लवकरच आलो, अर्धा तासात पोचले. तर चला आता पाणी वगैरे काय असेल ते करू आता. ते गावची पद्धत वेगळे. तर कावड आहे बरं का, हे ह्या कावडमध्ये पाणी नेतात पाडव्याच्या दिवशी. तर हे आजोबा चाललेत नैवेद्य दाखवायला. आपल्या पण गावात आहे बरं का कावड, सकाळी होऊन गेली कावड. पप्पा कुठे गेले का?
पप्पा
करून खाली गेले.
अरे तर तुला थांब म्हटलं होतं की जेवायचं पप्पा ग.
नाही, त्यांना एवढा वेळ थांबत नाही ना.
तुम्ही जेव किती वेळेत आले आणि अजून किती लवकर येऊ सांग. साडे अकराला आले की घरातलं एवढं आवरून.
नाही, आता पप्पा लवकर जेवण करायला लागले.
अगं आम्ही पण पाऊन किलो डाळ घातलेली माहितीये का, आणि ते किती जर झालं गच्चीवरून यायला सात साडेसातच वाजते ती खाली.
हा, नाही
मग फोटो वगैरे केल्याशिवाय मोह आवरत नाही.
हा,
बघू तुझी पाडव्याची पूजा. तर पाडव्याची पूजा ताईची छान. आणि इकडं चाललंय सरबत करणं. आणि ह्यांना सण कोण त्यांचे चुलत सासूबाई सण दिले, अशा पोळ्या वगैरे भात आमटी असं बरंच आणून देणार. आता वर्षभर असं चालूच राहणार. वर्षभर घरात गोडधोड करायचं नसतं ना, त्यामुळं इथं चाललंय छान सरबत. ह्याची गरज आहे बघ. तरी आम्ही गप्पा मारत आलो म्हणून आम्हाला कळालंच नाही कधी हातीत आले.
मी म्हणते किती लवकर आलीस तू.
नाही नाही गप्पा मारत कळलंच नाही ना, तर ऊन मला म्हणजे भासवलं असतं माहितीये का, जाणवलंच नाही कधी हातीत आलं कळालंच नाही. चल बसू तिकडे जाऊन मी.
हो हो, बस बस.
हम्म दिलंस ना तिकडं तुला तुला का thank you.
ए धर बाळा. हो हो, दिलं हो. मी घेतलं ना.
पोरं गेले वाटतं बाहेर. चला तर आधी सरबत पिऊन घेते. सगळ्यांची जेवणं झाली. जेवण करून भांडे घासून भांडे लावले सुद्धा ताईनं पूर्ण चकाचक. आणि जी जी भांडे आणली होती ते सगळं आता मला भरून देते. आणि आता आम्ही चाललोय. दुपारचे वाजत किती का, अडीच वाजलेत नाही, अडीच वाजलेत अडीच.
अडीच वाजलेत हो. तर तुला मी थांब म्हणते तर ते ऐकत नाही.
अगं ट्रॅक्टर यायचंय वाटतं माझ्याकडं.
हा,
ट्रॅक्टर
थोडा वेळ थांब, ऊन कमी झाल्यावर जा ना.
ट्रॅक्टर येतोय म्हणतात की ह्यांनी. तरी चाललंय आवरणं. तर आमची पिशवी ठेवते आता बाजूला. आवडलं का जेवण ग?
हो, छान झालं होतं.
जवळ्यात आलोय म्हटलं सईपरला काहीतरी खायला न्यावं, कलिंगड वगैरे. तर कितीला काय माहिती. इतकं प्रचंड ऊन आहे, उन्हातच गेलो आणि उन्हातच निघालोय. इतकं कलिंगड महाग आहे, ऐंशी रुपयाला एक, तर साठला एक करून घेतले बरं का. आले आल्या पोरीने कलिंगड कापलंय तर बरंच निघालंय. तर मी पण कलिंगड खाऊन थोडंसं रेस्ट घेणार आहे उन्हातून आल्यामुळं. आई गेल्यावर कसं वाटलं बाहेर गेल्यानंतर?
छान.
परला पहिल्यांदा सोडून गेलं तर हे मागच लागतंय बघेल तेव्हा. हाय परू, हा गोड आहे का?
होय.
चला. पक्ष्यांनी बरंच जांभळं ना असं खाली पाडले, तर काय करतात जास्त पिकू पण देत नाहीत काय नाही, असं कच्चेच अर्धी अर्धी खातात. आता मी काही अर्ध खाणार नाही, पण जे चांगलं आहे ते खायला काय हरकत नाही. संध्याकाळचे वाजलेत पाच. वातावरण अगदी मस्त आहे आणि वारं पण खूप छान गार. मला वाटतं कुठेतरी पाऊस पडलेला आहे. तर गोडीला ना साखरेचा आणि अगरबत्ती वगैरे फिरवून नैवेद्य असतो. तर हा मान आता आमच्यात पुरुषांना असतो. सकाळी मी पूजा केली, आता हे पूजा करून गुढी उतरवणार. आणि आभाळ पण भरपूर, वारं आणि गार वारं येतं, हे एक बरं आहे बरं का. भरपूर थकून गेलेलो, आल्यानंतर थोडंसं एक पंधरा मिनिटं आराम केला. सैपरला आल्या आल्या आधी कलिंगड कापून दिलं आणि जास्त गरम पण नव्हतं, नॉर्मल होतं, त्यामुळे दोघे सुद्धा कलिंगड खाल्ल्या.
आणि आराम केल्यानंतर लगेच थोडंसं फ्रेश होऊन गुढी उतरवण्यासाठी आलो, कारण की वारं कावदार सुटले आणि पाऊस यायची शक्यता आहे. तिकडं तरी ना आभाळ पूर्ण असं उतरले आणि गार गार पावसाचं वारं, म्हणजे ते काय वास सुद्धा येतोय बरं का. आणि हा वास खूप छान, सगळ्यांनाच हा वास आवडतो. चला आता खूप काम आहे, जसं की ना दुपारचं चारचं जे दररोजचं रुटीन असते का, झाडू आपलं भांडे आणि सगळं काय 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 बरंच काम आहे. आता आभाळ आल्या म्हटल्यानंतर बाहेर आपलं गहू आहे, पाठीमागं थोडंसं काय काय सामान आहे ते सगळं झाकून ठेवायचं आहे. आणखीन चहा वगैरे करायचा आहे, चहा वगैरे पेलो नाही म्हटलं आपली गुढी आधी काढून घ्यावी, वाऱ्या कावतात फसायला नको. तर तिकडे ह्यांचं चाललंय गुढी उतरूनच सही करते बाबाला मदत. आणि परी आपली झोपली. आम्ही आल्या आल्या कलिंगड खाऊन साडेतीन वाजता झोपली, आता वाजले साडेचार. चला इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत एकदा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. बाय.